5 षटकांची असणारी मॅच आणि नक्कीच महत्वपूर्ण मॅच आपण मैदानामध्ये खेळवतोय. या समोरच्या दिशेने मिड ऑफ क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून येतोय खणखणीत चौकार. छत्रपती चषकाचा येतोय आजच्या दिवसातील पहिला चौकार, पर्व दुसरं. आणि या पर्व दुसऱ्याला सुरुवात मात्र तितक्याच तडाखेबाज सुरुवातीने होते. महेश तोरमल मैदानामध्ये आक्रमण करतोय. जास्त टाइम घेऊ नका, टाइमचं लिमिट असणार आहे, अन्यथा एक क्षेत्ररक्षक थर्ड इयर सर्कल मध्ये घ्यावा लागेल. सूरज पठाण. यस यस, खराब चेंडू त्याचा घेतला जातोय खरपूस समाचार. महेश तोरमल लागोपाठचा इथे पाहतोय आपण दुसरा चौकार खेचतोय, येतोय खणखणीत चौकार. 4 धावा. पहिल्या चेंडूवरती आपण पाहतोय महेश तोरमलने मात्र सूरजवरती केलं जात आहे एक आक्रमण. चेंडू जर पाहायला गेला तर थोडासा चेंडू खाली होता, लोअर फुलटचा चेंडू होता, त्याला मात्र क्षेत्ररक्षक तिथे पाहिला महेशने आणि डीप मिड विकेटला तो चेंडू सरळ फेकून दिला जातोय 4 धावांसाठी. तुल्यबळ दोन खेळाडू आहेत. यस, यावेळेस शॉर्ट पिचचा चेंडू, यावेळेस आपण पाहतोय छत्रपती चषकाचा येतोय पहिला षटकार. 6 धावा, छत्रपतींचा छावा, या मिळाल्या 6 धावा. महेश तोरमल सूरज वरती करतोय एक मोठं आक्रमण. आज मात्र इथे बॅट तळपते. आज मैदानामध्ये पाहतोय सूर्य जेवढा तळपतोय ना तेवढीच महेशची बॅट सुद्धा मैदानामध्ये तळपते आणि तळपावं लागणार आहे. गावासाठी मॅच खेळतोय, गावाचं नाव पुढे करावं लागणार आहे. गावा महेशला माहित आहे कदाचित पुढे वा सुंदर समोरच्या दिशेने. आज महेश तोरमल मात्र वेगळ्या विरादाने आणि वेगळे फटके घेऊन येतोय मैदानामध्ये. ज्या ठिकाणी खराब चेंडू भेटणार आहे त्याच्यावरती मात्र तो आक्रमण करणार आहे, हे नक्कीच आपण पाहतोय. 36 धावा धाव फलकावरती असणार आहेत. ओहो, यावेळेस देखना फटका, हेलिकॉप्टर शॉट, सीमारेषा फोडली जाते, येतोय खणखणीत षटकार, छत्रपतींचा छावा. काय सुंदर फटका होता, देखना फटका. आणि नक्कीच पुढे मात्र कायावरती दडपण आणून ठेवलेलं आहे. लाल बुंद आगीचा गोळा सोलापूर असोसिएशनचे असणारे नामांकित पंच, अनुभव भरपूर आहे. मार्कवरती सूरज पठाण. यस यस, सूरज वरती आक्रमण केलं जात आहे. लॉंग ऑनची बाउंड्री लाईन दिशा फोडली जाते आणि त्या बाउंड्री लाईनला सांगितलं जात आहे येतोय हा खणखणीत षटकार. 6 धावा. महेश तोरमल मैदानामध्ये बरसतोय. सचिन साळुंके यांच्याकडून आलेली पारितोषिक आपण पाहतोय. महेश मात्र इथे वारंवार षटकार मारताना आपण मैदानामध्ये नक्कीच पाहतोय. याच मैदानावरती खेळणारा हा खेळाडू आणि अनुभवी असणारा हा खेळाडू महेश मात्र वैयक्तिक खेळतोय तो. चेंडू 42 धावांवरती मात्र मैदानामध्ये आग. कित्येक वेळा आपण पाहत असतो की ज्यावेळेस कर्ण सर्व टीमच्या खेळाडूंना घेऊन समोर येत असतो ना, त्यावेळेस या गोष्टी घडत असताना आणि आज महेश तोरमल मात्र मैदानामध्ये बरसतोय.
वा, काय सुंदर फटका आहे, क्लास दाखवला, क्रिकेटचं सौंदर्य दाखवणारा. डीप एक्स्ट्रा कव्हरची बाउंड्री लाईन फोडली जाते, येतोय खणखणीत षटकार, 6 धावा. महेश तोरमल मात्र 48 धावांवरती मैदानामध्ये खेळतोय. धावफलकावरती असणार आहेत त्या धावा 59 धावा. SD स्पोर्टच्या माध्यमातून ही 2 धावा बनवाव्या लागणार आहेत. चौथं षटक प्रगती पथावरती आहे. सूरज पठाण समोर महेश तोरमल. यस यस, यावेळेस व्हायचंय. लॉंग ऑनला चेंडू जातोय, तिथे सुंदर क्षेत्ररक्षण होतंय आणि मैदानामध्ये भेटते एकच धाव. एका धावेने धावफलकावरती असणार आहे त्या 60 धावा आणि खेळतोय. पूर्वी मी पुढच्या मॅचची उद्घोषणा करतोय. Shelgaon cricket club Shelgaon versus KCC Kem या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असणार आहे. आपण टॉस बॉक्स मध्ये या छत्रपती चषकाचं पहिलं अर्धशतक आणि ते अर्धशतक कोणाच्या नावावरती जातोय? मिस्टर महेश तोरमल मैदानामध्ये अर्धशतक फलकावरती लागतोय. नाबाद 53 धावांवरती मात्र मैदानामध्ये खेळतोय. खुशी हॉटेल यांच्याकडून 1001 रुपयांचं पारितोषिक इथे महेशसाठी येते आणि त्याचबरोबर प्रत्येक षटकारासाठी सन्माननीय सचिन साळुंके साहेबांनी जे पारितोषिक लावलेलं आहे ते सुद्धा जमा होत आहे. काय बॅटिंग आहे आज. पर्व ते दुसरं सुरुवात झाला आणि सुरुवातीच्याच कालखंडामध्ये आपण पाहतोय महेश तोरमल पुन्हा एकदा डीप मिड विकेटची बाउंड्री लाईन दिशा फोडली जातोय. येतोय खणखणीत षटकार, 6 धावा. 59 धावांवरती खेळताना आपण महेशला पाहतोय. सुरुवातीपासूनच आक्रमक पवित्रा घेऊन आलेला आहे. झेल सुटला आणि तो झेल जर महागडा ठरला जातोय. धावफलकावरती असणार आहेत त्या 70 धावा. जी बॅटिंग आज महेश तोरमलने केले ना, तीच बॅटिंग सूरज पठाणला करावी लागणार आहे. पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा आपण केलेली आहे. खेळाडूंना विनंती असणार आहे, पिण्याच्या पाण्याचे जार आलेले आहेत. यस, पुन्हा एकदा लागोपाठचा येतोय खणखणीत दुसरा षटकार. महेश तोरमल मॅन फॉर्म कुंभे मैदानामध्ये बरसतोय. येतोय खणखणीत षटकार, 6 धावा. 6 धावेने स्कोरबोर्ड पुढे गेला. 76 धावा धावफलकावरती असणार आहेत. 76 धावा धावफलकावरती असणार आहेत. महेश तोरमल जर पाहायला गेलं तर तब्बल 65 धावांवरती नाबाद खेळतोय. आणि एक गोष्ट अशी, संघाच्या 76 झालेले आहेत, महेशच्या धावा झालेल्या आहेत त्या 65.
म्हणजे एक हाती लढत इथे मैदानामध्ये चालू आहे. लागोपाठचा तिसरा षटकाराची हॅट्रिक मैदानामध्ये पूर्ण होते. आज पहिल्याच दिवशी सगळे विक्रम मोडतायत का असं वाटायला सुरुवात झालेली आहे, कारण महेश तोरमलने छत्रपती चषकातील पहिलं अर्धशतक लावलं. लागोपाठचे 3 षटकार सुद्धा त्यानेच लावलेले आहेत. काय बॅटिंग आहे आज मैदानात. क्षेत्ररक्षक असणार.